Rashmi बर्वेचं नाव जिल्ह्यामध्ये आहे, त्या नावाची भीती आज भारतीय जनता पक्षाला वाटली. ज्या पद्धतीने नवनीत राणाची जी आपण केस बघितली तर मागच्या पाच वर्षापासून नवनीत राणा ही भारतीय जनता पक्षाच्या सोबत काम करत आहे.
भाजपमध्ये जे नसणार त्यांचं खच्चीकरण होणार असं काही तुमचं म्हणणं आहे?
नक्कीच, कारण भाजपमध्ये मलाही अनेक प्रकारचे प्रलोभन आले.
Lok Sabha निवडणुकीचा शंखनाद सध्या झालेला आहे आणि राज्यभरात त्याची जय्यत तयारीही सुरू आहे. मात्र दुसरीकडे विदर्भात सध्या जातीवरून या मुद्द्यावरून एक मोठा वाद सुरू आहे आणि नवनीत राणा वर्सेस rashmi barve असाच कुठला तर हा एक वाद सुरू आहे. मात्र जो न्याय नवनीत राणाला मिळतोय तो न्याय रश्मी बर्वेला का नाही असाच थेट सवाल काँग्रेसकडूनही विचारला जात आहे. याच मुद्द्यावरती बोलण्यासाठी स्वतः लोकमतशी एक्सक्लुझिव्ह rashmi barve आपल्यासोबत जोडलेले आहेत. नमस्कार, आपलं स्वागत लोकमतमध्ये. जो न्याय नवनीत राणांना आहे तो न्याय तुम्हाला का नाही असा थेट सवाल तुमच्या पक्षातून विचारला जातोय, काय सांगा?
ज्या पद्धतीने आज विरोधी पक्षाने एक दलित समाजाच्या महिलेवर जो अन्याय केलेला आहे, ही एक दडपशाही आहे, एक हुकुमशाही आहे. ज्या पद्धतीने रश्मी बर्वेचा जन्म हा दलित समाजामध्ये झालेला आहे, रश्मी बर्वेचे आई वडील दलित समाज आहे, चांभार समाजाचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या समाजाला अधिकार दिलेला आहे. माझं शिक्षण, माझं बालपण, मी लहानाची मोठी या समाजामध्ये झाली आणि एका रात्रभराच्या याच्या वेळामध्ये या विरोधी पक्षाने महाविकास आघाडीने जसं रश्मी बर्वेचं नाव घोषित केलं आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारा उमेदवार एक दलित समाजाची महिला आहे. आमच्या आदरणीय केदार साहेबांनी जेल ज्यानं पत्करलं पण भारतीय जनता पक्षाला कधीही शरण गेले नाही. त्यांची एक कट्टर कार्यवर कार्यकर्ता म्हणून आज रश्मी बर्वेचं नाव जिल्ह्यामध्ये आहे. त्या नावाची भीती आज भारतीय जनता पक्षाला वाटली म्हणून त्यांनी रात्रभरामध्ये माझं जात प्रमाणपत्र हे अवैध केलं. जर ज्या पद्धतीने नवनीत राणाची जी आपण केस बघितली तर मागच्या पाच वर्षापासून नवनीत राणा ही भारतीय जनता पक्षाच्या सोबत काम करत आहे. भारतीय जनता पक्षाला पूर्ण सोच त्यांच्याकडे त्यांची पूर्ण त्यांची नीती आहे, त्यांची विचारसरणी आहे भारतीय जनता पक्षाची आहे. भारतीय जनता पक्षामध्ये नवनीत राणा यांनी प्रवेश घेतला, बीजेपीचा दुपट्टा त्यांनी गळ्यामध्ये टाकला म्हणून नवनीत राणा आज त्यांना न्याय मिळत आहे. आणि या भारतीय जनता पक्षाचा आम्ही विरोधक आहोत म्हणून आज रश्मी बर्वेसारख्या जी प्रॉपर समाजाची त्या आहे त्या समाजाला आज या विरोधी पक्षांनी विरोध केलेला आहे. पण हरकत नाही, जनता
म्हणजे भाजपमध्ये जे नसणार त्यांचं खच्चीकरण होणार, असं काही तुमचं म्हणणं आहे?
नक्कीच भारत भाजपमध्ये जी मलाही अनेक प्रकारचे प्रलोभन आले. आज मी आपल्या समोर सांगते, मलाही भर सगळ्याच पक्षाकडनं आले, पण आम्ही कट्टर समर्थक म्हणून काँग्रेसचे आम्ही आहो.
कोणाकडून आले मॅडम?
कितीही आम्हाला तुम्ही असल्या प्रकारचे आश्वासन दिले किंवा कुठल्याही प्रकारचे तुम्ही आम्हाला असे प्रलोभन दिले, पण आम्ही आमच्या जागेवरून न डगमगता आम्ही आमच्या पक्षामध्ये एक पक्ष सत्य सत्यावरच्या मार्गाने चालणारा जो पक्ष आहे.
अर्थातच, पण आपण म्हणतायत की ऑफर्स आलेत, तर लोकसभा निवडणुकीसाठी विशेष करून भाजपकडून आपल्याला कुठले उमेदवारीसाठी ऑफर आलेलं होतं?
मला यामध्ये सांगण्यापेक्षा भारतीय जनता पक्षामध्ये नवनीत राणा यांनी प्रवेश घेतला आणि त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळाली. पण rashmi barve ही काँग्रेसची कट्टर समर्थक आहे, आदरणीय केदार साहेबांची कट्टर समर्थक आहे आणि त्यामुळे आज रश्मी बर्वेच्या नावाची भीती या भा विरोधकांना झाली आणि त्याच्यामुळे एका महिलेवर जो अन्याय केला. पण माझा समाज जो आहे, माझी गोरगरीब जनता आहे, ही माझ्यासोबत आहे, ही सुज्ञ आहे. आणि एका महिलेवर ज जेव्हा जेव्हा आपण रामायण बघा, आपण महाभारत बघा, जेव्हा जेव्हा एका महिलेवर अशा प्रकारचा आघात होतो तेव्हा तेव्हा रामायण घडून येते, तेव्हा तेव्हा महाभारत घडून येते. एका महिलेचा बदला, रश्मी बर्वेचा बदला ही मतदानाच्या स्वरूपात माझी ग्रामीण भागातील संपूर्ण जनता घेईल, इतका मला माझ्या जनतेवर विश्वास आहे.
हे जे प्रकरण सध्या सुरू आहे, अवैध जातीचं प्रमाणपत्राचं प्रकरण, हे गेल्या आत्ता नवीन प्रकरण नाही आहे, आधीपासूनच सुरू आहे. मात्र अगदी लास्ट मोमेंटवरती अशा पद्धतीचं एक प्रकारे you know एक समोर येणं हा मुद्दा की तुमचं जो तुम तुमची जी उमेदवारी होती ती तुम्हाला मिळाली नाही, तर तुम्हाला काय वाटतं, अशात सुद्धा प्रकरण सुरू होतं पण तुम्ही उमेदवारी भरलेली, तर तुम्हाला तेव्हा कुठे डाऊट नव्हता की असं काही होऊ शकतं?
नाही, अजिबात नाही. मला असा कुठलाही डाऊट नव्हता की माझी उमेदवारी क-, कारण तुम्ही ज्या प्रोसेस आहे त्या प्रोसेस तुम्ही, मी महाराष्ट्रीयन आहे, माझा जन्म पूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेला आहे आणि माझी जी व्हॅलिडिटी आहे ही पूर्ण जात जात एक काय असतं जातीचं प्रमाणपत्र, हे माझं मी ज्या जातीची आहे आणि त्या अनुसूचित समाजाच्या म-, प्रवर्गामध्ये मी जन्म घेतलेला आहे. अनुसूचित समाजाची प्रवर्गामधून मी आधी दोन निवडणुका मी लढलेल्या आहे आणि इतकी मोठी निवडणूक ही अनुसूचित समाजाची महिला म्हणूनच मी लढणार होते. यामध्ये मला कसला डाऊट आला? मी ज्या जातीची आहे मी त्याच जातीमध्ये मी निवडणूक लढत होते. पण याच याची भीती जी विरोधकांना भासली आणि यांना एका महिलेच्या हातून पराभव स्वीकारणे यांना मान्य नव्हतं, म्हणून त्यांनी माझी व्हॅलिडिटी कॅन्सल केली. हरकत नाही.
raju parve हे स्वतः तुमच्याच पक्षातले एक उत्तम नेते म्हणून त्यांची ओळख होती, मात्र आज ते बघितलं तर तुमच्याच अगेन्स्ट, अर्थातच तुम्ही आता सध्या उमेदवार नाहीत पण श्यामकुमार यांच्या अगेन्स्ट ते राहणार आहेत. कसं बघताय सगळ्या समीकरणाला? एकीकडे एक वेळ अशी होती की तुम्ही दोघं सोबत होता आणि आज तुमचेच एक मित्र तुमच्याच अगेन्स्ट राहणार आहेत.
पहिले तर मला भारतीय जनता पक्षाची खूप मला काळजी वाटायला लागली आहे खरं तर, कारण आपल्याकडे एकही असा उमेदवार नाही की तुम्ही काँग्रेसच्या पक्षामध्ये मधूनच तुम्ही उमेदवारी घे तुम्ही घेऊन जाता, काँग्रेसला एक तडा देण्याचा प्रयत्न करता आणि मग जे तळागाळातून जे वर आलेलं जे भारतीय जनता पक्षातील जे नेते आहे, कार्यकर्ते, यांनी काय करायचं? यांनी काय फक्त काय यांची काय म्हणजे यांच्या यांच्या सभोवतालच फिरायचं का? तर याच्यामध्ये विचार करण्याजोगा विषय आहे. जर अशाच प्रकारे भारतीय जनता पक्षाने जर आपल्या कट्टर कार्यकर्त्यांवर जर विश्वास दाखवला नाही तर भारतीय जनता पक्ष हा एक दिवस काँग्रेस पक्ष म्हणून घोषित होईल.
प्रेस कॉन्फरन्स झाली, उदय सामंत होते त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये, मनीषा कायंदे होते त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आणि त्यांच्याकडून स्पष्टपणे असं सांगण्यात आलं की काँग्रेसमध्ये महिलांचं खच्चीकरण होतं आणि याबद्दल ते त्यांचं असंही मत होतं की तुम्ही स्वतः काँग्रेसचे एक आहात, काँग्रेसच्या महिला आहात आणि ही एक पद्धत आहे काँग्रेसची की गेल्या अनेक काळापासून असंच काहीतरी सुरू आहे.
हे बघा, काँग्रेसनी महिलांना नेहमी वाढवलेलं आहे. आज उदाहरण जर तुम्हाला द्यायचं झालं तर जिल्हा परिषद नागपूर जी आहे ती अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आज नागपूर जिल्हा परिषदेचं नाव आहे. दोन हजार वीसमध्ये जेव्हा बहुमताने काँग्रेसची सत्ता जेव्हा नागपूर जिल्हा परिषदेमध्ये आली तेव्हा काँग्रेसच्या नेत्यांनी, आमचे आदरणीय नेता केदार साहेब यांनी जे सहा पदं जिल्हा परिषदेकडे असतात तर सहा पदामधून पाच पदं हे महिलांकडे होते, खाली एक पद हे पुरुषाकडे होतं. तर काँग्रेसनी नेहमी महिलांना वाढवलेलं आहे, खच्चीकरण केलेलं नाही. खच्चीकरण हे भारतीय जनता पक्षांनी महिलांचं केलेलं आहे. मी तुम्हाला विचारते, जेव्हा भारतीय जनता पक्षाचं सरकार जेव्हा सद यांनी सरक महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झालं आणि महाविकास आघाडी जेव्हा सरकार यांनी पाडलं आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार आणलं तेव्हा महिला बालकल्याणचं मंत्रीपद हे महिलेला न देता तुम्ही एका पुरुषाला का बरं दिलं? मग खच्चीकरण कोण करते? हे तर असं झालं उलटा चोर कोतवाल को डाटे. महाराष्ट्रामध्ये असो, देशामध्ये असो, काँग्रेसनी महिलांचं पाठबळ वाढवलेलं आहे, महिलांवर विश्वास दाखवलेला आहे. विश्वास जर कोणी दाखवला नसेल तर या बीजेपीच्या नेत्यांनी न दाखवलेला आहे, यांनी भारतीय जनता पक्षांनी महिलांवर अविश्वास दाखवलेला आहे आणि हे स्पष्ट आहे, सगळ्यांना माहिती आहे.
श्यामकुमार बर्वे आहेत, कशी तयारी सुरू आहे? तुम्ही अगदी एक स्थिर म्हणजे म्हणतात ना, खंदे से खंदा मिलाकर एक महिला चलती है, तसंच काहीच तुमची तयारी, म्हणजे फेस ते असलं तरी तयारी तुमची जोरात सुरू आहे असंच काहीतरी दिसतंय.
आज जरी श्यामकुमार बर्वे उमेदवार असले पण त्यांची पत्नीच आज रश्मी बर्वेच ही निवडणूक लढत आहे. एक सावित्रीबाई फुलेची, एक सावित्रीबाई फुलेंच्या लेखी म्हणून आम्ही जे भाषणामध्ये म्हणतो, आज मी नशीबवान आहे की सावित्रीबाई फुलेंची कृती आज मला प्रत्यक्षामध्ये करायला मिळत आहे. एक सावित्री माझ्या सत्यवानाच्या, माझ्या ज्योतिबाच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. यांनी कितीही मला आम्हाला त्रास दिला, कितीही आम्हाला डगमवलं तरी ही सावित्री आहे. ही सावित्री माझ्या ज्योतिबाच्या पाठी पाठीमागे खंबीरपणे उभी राहील आणि त्या पद्धतीने आज जनतेचा विश्वाससुद्धा आमच्या या ज्योतिबा आणि सावित्रीच्या सोबत आहे असं आज मला मान्य करावं लागेल.
अर्थातच सर आपण बघितलं rashmi barve या होत्या आणि या जनतेचा विश्वास आणि त्यांचा साथ आमच्यासोबत आहे, त्यामुळे निवडणुकीमध्ये येणाऱ्या काळात नेमकं काय होणार हे तर येणारा काळच सांगू शकेल. मात्र जो आत्मविश्वास यांनी आज दाखवलेला आहे त्याच्यानंतर इलेक्शन जे आहे ते खरोखरच इंटरेस्टिंग होणार यात काही शंका नाही. सुरभी शिरपूरकर, नागपूर, लोकमत.